अ, सप्रेम जय भीम. अ, सर्वांचं आपल्या एन एस एस मीडिया न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आणि अ, आदरणीय चंद्रकांतजी गायकवाड यांचं आगामी जे आकर्षण आहे त्याबद्दल आम्ही त्यांना अ, छेडलं असताना त्यांनी अ, आज जे काही आपल्या देशामध्ये, जगामध्ये चक्रवर्ती सम्राट होऊन गेले आणि आदराने त्यांचं नाव आज पण घेतलं जातं, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी एक रचना लिहिलेली आहे. त्या संदर्भात आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या ऑडियन्सला पण तुमच्या रचनेबद्दल थोडंसं सांगावं.
जरूर. यामध्ये सांगायचं गोष्ट अशी की इतिहास आपला फार सुवर्णमय असा इतिहास आहे. पुरातन इतिहास आपण पाहिले, अनेक सम्राट महाराजे जगज्जेते होऊन गेले, पण त्यामध्ये सम्राट अशोकांचं जे स्थान आहे ते फार उच्च आहे. कारण त्यांच्यासारखा लोक हित उपयोगी कामे करणारा हा राजा इतिहासात झालाच नाही. कारण त्यांनी धर्माची जी काही धुरा सांभाळली आणि त्याचा जो प्रचार केला, देश विदेश, भारतात तर केलाच केला, पण देश विदेशामध्ये त्याचे पताका फडकवली, भारतामध्ये विद्यापीठं स्थापन केली, बौद्ध विद्यापीठे आणि बौद्ध धर्माचा अनुयायी आणि प्रसारक म्हणून त्यांनी खूप मोठं योगदान आहे त्यांचं. तर त्यांच्या कामाचा गौरव, त्यांचे जे काम आहे आतापर्यंत असं जास्त प्रकाशामध्ये आलेलं नाही. पण आता मी ते ठरवलं थोडासा अभ्यास करून की त्यांचं जे कार्य आहे ते काव्यमय करायचे, काव्यमय रचना करून त्यांचं थोडं त्यांना प्रकाश झोत टाकायचा एक अल्पसा माझा प्रयत्न आहे. याशिवाय इतिहास आपण जे काही वाचतो, असे अनेक राजे महाराजांच्या कथा करा ऐकतो आपण, पण माझ्या दृष्टिकोनातून जे मला जे भावलं ते म्हणजे पुरातन इतिहासामध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन प्रचार करणारे बौद्ध सम्राट जे काही होऊन गेले, राजे महाराजे होऊन गेले, ते इतिहासाच्या पानाच्या आड आहेत. त्यांना थोडं प्रकाश झोतात आणण्याचं माझा एक अल्पसा प्रयत्न आहे. त्यामध्ये राजा कनिष्क, राजे हर्षवर्धन, सम्राट चंद्रगुप्त ह्या राजांची महती, त्यांनी केलेले योगदान धर्माच्या बाबतीमध्ये किंवा तथागतांना ते शरण गेले, हा इतिहास वर आलाच नाही. या थोडंसं प्रकाशमयी करण्याचा माझा आटोकाट प्रयत्न आहे, प्रयत्नाचा प्रयत्नशील आहे आणि मला इच्छा आहे, आशा आहे की भगवंत याला नक्कीच मला प्रेरणा देईल, मला जोर देईल, मला बळ देईल आणि मी थोडासा माझा जो कार्यभाग आहे तो पूर्ण आत्मविश्वासाने करेन. आपल्या सर्वांच्या शक्ती, इच्छाशक्ती माझ्या पाठीशी आहे. माझं काम मी पुढं चालू ठेवेन. हां, आता जे काही गाण्यांचा कार्यक्रम किंवा थोर पुरुषांना वंदन, ह्या जे काही कार्यक्रम गाण्यातून जे काही वंदन आपण करत आहोत, ही गाण्याच्या रचना आहेत, त्या बहुतांशी रचना माझ्या स्वतःच्या आहेत.
सकाळी अकरा ते आठ वाजेपर्यंत.
तर त्याची एक झलक आपल्याला ऐकायला मिळेल. आणि हा जो काही गाण्यांचा कार्यक्रम आहे तो सकाळी म्हणजे सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते दोन या वेळेमध्ये हा कार्यक्रम आहे. यामध्ये नवोदितांना आपण पुरेशी संधी देतोय. त्यांना या धम्म प्रचाराच्या या चळवळीमध्ये थोडीशी चालना मिळावी, थोडंसं यावं. ते आम्ही आणि माझे सहकारी आम्ही त्यामध्ये पूर्णपणे झोकून दिलेलं आहे. आम्ही प्रयत्नशील आहोत आणि यश आम्हाला मिळेल अशी आम्हाला पूर्णपणे आशा आहे. आभारी आहोत.
तर सोमवार सोमवारच्या आपल्या कार्यक्रमासाठी अ, खूप मोठा जो जनसमुदाय आहे, अ, बाबासाहेब आंबेडकर सभागृह, सांस्कृतिक सभागृह, अ, मालधक्का चौक, पुणे स्टेशनजवळ.
कार्यक्रम कुठे आहे?
तर त्या ठिकाणी अ, जेवढे पण आपल्याकडून म्हणजे अ, मित्र, स्वकीय आणि अ, जे पण फॉलोअर्स आहेत या महापुरुषांसाठी ज्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे, अशा सर्वांसाठी आम्ही आवाहन करतो की नक्कीच अ, साहेबांच्या शोसाठी आपली हजेरी लावा. आणि हा जो सोहळा आहे या सोहळ्यामध्ये आपण सम्मिलित होऊन आमचा जो काही गाण्याचा कार्यक्रमानिमित्त आम्ही जे अभि अभिवादन सोहळा ठेवलेला आहे त्याचा आनंद द्विगुणित द्विगुणित करावा असं सर्वांना आवाहन करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय भारत.